पंतप्रधान Narendra Modi यांनी जळगावमध्ये दावा केलेला आहे. महिलांचं सबलीकरण केवळ आपल्याच काळात झालं असल्याचं पंतप्रधान Narendra Modi यावेळी बोलत असताना म्हणाले. महिलांची सुरक्षा ही आपल्यासाठी सर्वोच्च प्राथमिकता असल्याचं देखील पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलेलं आहे. जळगावमध्ये लखपती दीदी या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान Narendra Modi बोलत होते, त्यावेळी त्यांनी हा दावा केलेला आहे. महिलांचं सबलीकरण केवळ आमच्या काळात झालं असल्याचं पंतप्रधान Narendra Modi यांनी म्हटलंय. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला सोडू नका असं देखील पंतप्रधान Narendra Modi यांनी वक्तव्य केलेलं आहे. महिलांच्या सन्मानाचं रक्षण झालंच पाहिजे, त्यामुळे अत्याचार करणाऱ्यांना सोडू नका असे आदेश पंतप्रधान Narendra Modi यांनी दिले आहेत.
और बीते 2 महीने में, सिर्फ 2 महीने में 11 लाख और लखपति दीदी उसमें जुड़ गई, नई बन गई. यात सुद्धा 1 लाख नवीन लखपती दीदी याच आपल्या महाराष्ट्रात तयार झाल्या आहेत.